काय भावना आहे पहिली?
पहिली सगळ्यात पहिल्यांदा मी इथं आलेल्या सर्वांचं मी आभार मानतो. प्रथमतः मी तुमच्या आमच्या सर्वांचे महाराष्ट्राचे देशाचे नेते अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलदादा तटकरे साहेब, तसेच आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजी चव्हाण साहेब, रुपालीताई चाकणकर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपली आज ही निवड करण्यात आली. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य युवकांना राष्ट्रवादीचे ध्येय धोरणं शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी या निमित्तानं आपल्यापर्यंत देण्यात आली. कॉलेजच्या जीवनापासून किंवा युवा गर्जनेच्या काळापासून आपण आत्तापर्यंत युवकांसाठी काम करत होतो, पण हे काम करत असताना कुठल्याही पक्षीय धोरणाचा विचार आतापर्यंत आपण केला नाही. पण अजितदादांची आत्तापर्यंतचे विचार बघता, त्यांच्या कामाची तडप बघता किंवा त्यांची कार्यतत्परता किंवा त्यांची जे काही नियोजन असते ते बघता निश्चितपणे सर्वसामान्य युवकांना त्यांच्या माध्यमातून चांगला न्याय मिळू शकतो अशा पद्धतीची भावना आमच्यासारख्या तरुण युवकांमध्ये आहे. तर तीच भावना सर्वसामान्य लोकांपर्यंत युवकांचं काम मार्गी लावण्यासाठी आपण हे पद आपण आपल्याला जबाबदारी दिली आहे. निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं ती पार पाडायचं नियोजन आहे.
इथं पंढरपुराचा जर विचार केला तर शरद पवार गटाचे अभिजित पाटील आहेत आणि त्या कारखान्यातच तुम्ही संचालक आहे, तर आता दोन्ही राष्ट्रवादी आणि एका कारखाना आहे, कसं समीकरण असणार?
नाही, कारखानदारी हा वेगळा विषय आहे. कारखानदारी हा सर्वसामान्य शेतकऱ्यांशी निगडीत विषय आहे. तिथं राजकीय हा विषय तिथं नाहीच. सर्वसामान्य सभासदांनी निवडून दिलेलं ते तो राजकारणाचा भाग वेगळा आहे. आणि आज आपण जो आज राजकारण आज आपण पद घेतोय राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचं, त्यामध्ये आपण सर्वसामान्य शेतकरी युवक हाच केंद्रबिंदू मानून काम करणार आहे.
पक्ष बांधणीसाठी काय प्रयत्न करणार?
निश्चितपणे पक्ष बांधणीसाठी मोठी काम करणार आहे. आत्तापर्यंत आपण स्वर्गीय वसंतदादा असतील किंवा स्वर्गीय भारतनाना असतील, स्वर्गीय यशवंत भाऊ असतील किंवा स्वर्गीय परिचारक साहेब असतील, नंतर आत्ता आलेले आमचे चेअरमन साहेब असतील, सर्व जी काही ज्येष्ठ मंडळी आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण सहकारामध्ये किंवा सर्वसामान्य लेवलला आपण आत्तापर्यंत काम करत होतो. पण आज एक पक्षीय जबाबदारी मिळाली म्हणजे एक मोठं आपल्याला एक जबाबदारी मिळाली. निश्चितपणे पक्ष बांधणीसाठी तरुणांचा एकत्र आत्तापर्यंत केलेली जी काय बांधणी आहे ती वापर करून सर्वसामान्यांसाठी काम करण्याचं नियोजन आहे.
तुमचे मित्र आहेत भगीरथ भालके, सध्या BRS मध्ये आहेत, आता तुम्ही अजित पवार गटात आहे, त्यांना काही इकडे या म्हणून काही सल्ला देणार आहे?
सल्ला आता मी देण्याइतपत एवढा मी मोठा नाही आहे.
काय
मला आज जरी पद मिळालं असतं तर मी अजून जसा पहिला आहे लहान तसाच लहान राहणार आहे, ही माझी मला जाणीव मी आत्तापर्यंत ठेवून आत्ता काम करत आलो आहे. तो थोडासा पक्षीय लेवल आणि त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मी माझी जबाबदारी पार पाडेन की जेव्हा म्हणून पक्षाला गरज लागेल किंवा जेव्हा म्हणून पक्षाला अशा लोकांची काय गरज लागेल, निश्चितपणे एक युवक कार्यकर्ता म्हणून मी त्यासाठी काम करणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.